संविधानवादी पक्ष संघटनेतर्फे पुकारण्यात आलेला सोयगाव बदला शंभर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद. बंद शांततेत, प्रशासनास निवेदन. परभणी येथे झालेल्या संविधान प्रतिकृती विटंबना व पोलीस अत्याचारात शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी संविधानवादी पक्ष संघटनेतर्फे पुकारण्यात आलेल्या सोमवारच्या सोयगाव बंदला शंभर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान बंद काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. बंद शांततेत पार पडला. सोयगाव शहर बंद दरम्यान सोयगाव तहसील प्रशासनास निवेदन देऊन संतप्त भावना महाराष्ट्र सरकारला पोहोचण्याची विनंती करण्यात आली.
वस्तीमध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन केलं. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अनेक भीमसैनिकांना, महिलांना अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमधून त्यांना पुन्हा पोलीस कस्टडीत नेण्यात आलं. आमचे भीमसैनिक हे काही अतिरेकी होते का? आमचे भीमसैनिक, आमच्या महिला माता भगिनी या काही दुसऱ्या काही मोठा काही एखाद्या प्रकारात अडकलेले होते का? ते फक्त न्याय मागत होते. त्यांचं म्हणणं होतं की संविधानाची विटंबना करणाऱ्यास अटक करा, त्याला शिक्षा द्या. पण या पोलिसांनी त्यांच्यावर लाठीमार केला. लाठीमार करून करून एकाला त्यांनी बेदम मारहाण केल्यामुळे त्याचा जीव गेला. त्याचं नाव सयाजी सूर्यवंशी असं होतं. हा सयाजी सूर्यवंशी हा पुण्याला राहत होता. त्याची एल एल बीची परीक्षा चालू होती. तो एल एल बी अपियर होता. त्याने कोर्टाकडे जामीनसाठी अर्ज सुद्धा केला होता. पण या पोलिसांना, या न्यायालयाला त्याची जाणीव नाही, त्याची दया आली नाही आणि त्याला पुन्हा पोलीस कस्टडीत मार मार मारला आणि त्याचा त्यात जीव गेलेला आहे. त्या आंबेडकरी अनुयायास, हा आंबेडकर अनुयायी फक्त बौद्ध समाजाच नाही, हे संविधान हे पूर्ण देशाचं आहे. हे त्या एका उदार समाजाच्या.